मुंबईतील उबाठा गटाच्या माजी नगरसेविका संध्या दोशी आणि त्यांचे पती विपुल दोशी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना राज्यातील महायुती सरकारने मुंबईतील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला. लाडकी बहीण योजनेचे पैसे द्यायला सुरुवात केली असून ज्यांच्या खात्यात काही कारणांमुळे ते जमा झाले नाही त्यांच्यातही खात्यात लवकर जमा होतील. बचत गटांना देखील वाढीव रिव्हॉल्व्हिंग फंड देण्याचा निर्णय घेतला असून महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून लखपती दिदी बनवायचा आमचा मानस असल्याचे EKNATH SHINDEंनी सांगितले. यावेळी आमदार प्रकाश सुर्वे तसेच शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.